पिंपळनेर प्रतिनिधी. पिंपळनेर लाटीपाडा प्रकल्पग्रस्त वारसांना एकाच दिवसात मिळणार दाखले, जिल्हा पुनर्वसन अधिकारी संजय बागडे. पिंपळनेर पांझरा नदीवरील लाटीपाडा धरणग्रस्तांना पन्नास वर्ष झाली तरी आजपर्यंत प्रमाणित दाखले मिळाले नसल्याने येथील प्रकल्पग्रस्तांना नवीन जमिनीही मिळाल्या नाहीत व प्रकल्पग्रस्त म्हणून नोकरीही मिळाल्या नाहीत, नव्हे तर त्यांना प्रकल्पग्रस्त म्हणून दाखलाही मिळाला नाही. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विशाल वळवी यांनी राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोग नवी दिल्ली यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यावर नुकतीच सुनावणी होऊन आयोगाने लगेच जिल्हाधिकारी व पुनर्वसन अधिकारी यांना निर्देश केले व प्रकल्पग्रस्तांना लगेच दाखले द्या असा आदेश काढला. त्यानुसार आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जिल्हा पुनर्वसन अधिकारी संजय बागडे यांनी ईदगावपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत प्रकल्पग्रस्तांचे शिबिर आयोजित करून प्रकल्पग्रस्तांना आता या दाखल्यासाठी अठरा कागदपत्रांऐवजी आता केवळ चार कागदपत्र, त्यात स्वतःचा अर्ज, पोलीस पाटीलचा दाखला, ग्रामसेवकाचा दाखला व भूसंपादन अधिकारी प्रकल्पग्रस्त झालेला गट नंबर सातबारा देऊन लगेच एका दिवसात प्रकल्पग्रस्त दाखला मिळणार आहे. त्यामुळे या प्रकल्प बाधित कुटुंबातील मुलगा, मुलगी, सून, नातू यांना सरकारी नोकरीत प्राधान्य मिळेल असे बागडे यांनी उपस्थितांना सांगितले. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, से नी ना तहसीलदार अरुण जोशी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विशाल वळवी, नायब तहसीलदार बापू बहिरम, महेश पाटील, अर्चना पोळ, योगेश जिरे, कामिनी महाले, अजय पाईकराव, सर्कल पी एन गावित, तलाटी संदीप चौरे उपस्थित होते. यावेळी प्रकल्पग्रस्त नागरिकांनी आपल्या समस्या पुनर्वसन अधिकारी संजय बागडे यांच्याकडे मांडल्या. त्यांनी सर्व शंकांचे निरसन करत तलाठी व तहसीलदार यांना नागरिकांना लगेच मदत करण्याचे आदेश दिले. यावेळी पोपट गांगुर्डे, विशाल आंबेकर, दासभाऊ पवार, देवराम पवार, मधुकर गांगुर्डे, संजय धुमाळ, तानाजी बहिरम व प्रकल्प बाधित शेतकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार. अ, हा विषय तसा मागच्या पन्नास वर्षापासून प्रलंबित असलेला विषय आहे. मागच्या पन्नास वर्षापासनं हे सगळे प्रकल्पग्रस्त स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणं का सर करण्यासाठी आतापर्यंत लढत आलेले आहेत. त्या लढाईमध्ये हा खूप मोलाचा टप्पा आहे. आम्हाला राष्ट्रीय जनजाती आयोगचे अध्यक्ष जे आहेत अंतरसिंग आर्य यांच्याकडनं आम्ही अ, न्यायाची अपेक्षा करत होतो आणि त्यांच्या निर्देशानुसार आज जिल्हा प्रशासन जे आहेत त्यांनी पहिलं पाऊल उचललं असून आम्हाला एवढ्या पन्नास वर्षापासून या जे काही पुरोगामी साक्री तालुका आपण म्हणतो त्या पुरोगामी साक्री तालुक्यामध्ये मागच्या पन्नास वर्षापासून एका प्रकल्पाचं प्रकल्पग्रस्ताचा दाखलासुद्धा वाटला गेला नव्हता. आज त्याची सुरुवात झाली आणि आज आम्ही त्या प्रकल्पग्रस्ताचा दाखला वाटण्यासाठी कॅम्प घेण्यात आला.
तरी आम्ही आशा करतो की आयोगाचे अध्यक्ष आणि आयोग, जनजाती आयोग आणि आमचे प्रशासन पुढलेले राहिलेलं अजून जी काही आमची लढाई आहे त्याच्यात आम्हाला सहकार्य करतील आणि या गोरगरीब जनतेला न्याय देतील, एवढंच.
मध्यम प्रकल्प पुनर्वसनाबाबत एक सुनावणी पार पडली आठ चार दोन हजार पंचवीस रोजी. त्या सुनावणीत माननीय अध्यक्षांनी काही जे निर्देश दिले होते की लाटीपाडा प्रकल्पग्रस्त व्यक्तींच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासंदर्भात, तर त्याचा एक भाग म्हणून आज मी लाटीपाडा, ईदगावपाडा आणि हे पिंपळनेरमधील जे ते जे काही लाटीपाडा प्रकल्पग्रस्त आहेत त्यांची एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आता असा होता की जे कोणी प्रकल्पग्रस्त असतील त्यांचे जे कोणी कायदेशीर वारस असतील त्या कायदेशीर वारसांना जात प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्याबाबत हे शिबिर आयोजित केलेले होते की प्रत्येक प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एका व्यक्तीला हे प्रमाणपत्र दिले जाते. ह्या प्रमाणपत्राचा उपयोग हा शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी होतो. मी सगळ्या प्रकल्पग्रस्तांना आवाहन केलं की कमीत कमी कागदपत्रांच्या आधारे आम्ही आता प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देणार आहोत आणि हे प्रकल्प माननीय जिल्हाधिकारी पापळकर साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे एका दिवसात हे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र संबंधित अर्जदाराला निर्गमित करण्याचं आमचं धोरण आहे, जेणेकरून त्यांना वारंवार शासकीय कार्यालयामध्ये ह्या प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रासाठी पाठपुरावा करणार करावा लागणार नाही. त्या दृष्टिकोनातून आज हे शिबिर आयोजित केलं होतं, त्यास मार्गदर्शन मी केलेलं आहे आणि याबरोबर त्यांचे इतरही काही प्रश्न आहेत, मी लेखी स्वरूपात ते प्रश्न घेऊन ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. याबाबत इथले स्थानिक कार्यकर्ते डॉक्टर श्री विशाल वळवी साहेब यांचं पण चांगलं सहकार्य आम्हाला लाभत आहे. ते मार्गदर त्यांच्या मार्गदर्शनानुसार व त्यांच्या सूचनेनुसार आम्ही या प्रकल्पग्रस्तांना शासकीय
I N D T V न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.